धारा वगैरे काढून झाले, आता वाजले तर 8. काल जी कुट्टी आणली होती तिची मी सकाळी कुट्टी केली होती उठलं कीच, कारण की लाईट 7:30ला जाणार होती, त्याच्यामुळे ह्यांना खायला टाकून घेतलं आहे सगळ्यांना. सगळ्यांना खायला टाकून एवढी कुट्टी उरली जी संध्याकाळी टाकायची. मी काल 2 टायमाचीच कुट्टी आणली होती, कारण की ही कुट्टी ओली आहे ना, थोडी हिरवा पण आहे ह्याच्यात, त्याच्यामुळं ऊस तोडला नाही काल. म्हटलं 2 टाईम खातील कुट्टी. तर आज थोडी ओल्या वैरणीची कुट्टी आहे, आवडीने खाणार. आज कुट्टी मी एकट्यानेच केली आणि आई बनवते इकडं बाहेर स्वयंपाक. कशीच भाजी काय? फ्लावरची भाजी बनवते आई. बनवा भाजी. तर इकडं आणि आईचा गॅस संपलाय रात्री. तसं आईला सवय रोजची चुलीची, काय अडचण नाही गॅस संपला तरी, पण कधीतरी अर्जंटमध्ये लागतो गॅस, त्याच्यामुळे आणायचा भरून आज. तर ह्याच्यात आईने अश्वगंधा बारीक करून ठेवली कुटून, तर ही मी अश्वगंधा घेतोय, एवढी घेतोय. आणि अश्वगंधा इकडं मी प्लेटमध्ये टाकतोय. तर ह्याच्यात ह्या प्लेटमध्ये अगोदरच शतावरी कल्प घेतलेला आहे मी. थोडं फिक्कट दिसतंय ना, इकडं माझा अंगठा लागला इथे शतावरी कल्प, इकडं सैंधव मीठ आहे आणि ही अश्वगंधा टाकतोय मी. आणि परत इकडं खुराकाच्या बाजूला इकडं सोड आहे खायचा, तो हा आपण गायांना आठवड्यातून म्हणजे 1-2 दिवस देतो सगळ्यांनाच, तर तो मी गंगासाठी पण टाकतो ह्याच्यात. तर असा आपण खुराक देतो गंगाला. आता इकडं काटवणात आलोय कॅरेट घेऊन. तर आई इकडं काटवणात अद्रक काढते, तर आईला कॅरेट देण्यासाठी आलो होतो. तर कॅरेट देऊन मी लगेच परत जाणार आहे घरी कोट्यावर. वासरच पाणी पाजायचे राहिले होते, त्यांना पाण्यावरती आणले. आता सगळे जनावर पाणी पाजून झाले, शेवट हे दोघंच होते. तर राणीला काय पाणी प्यायला जागा सापडत नाही. सापडली सापडली आता.
सगळ्यांना बांधलंय सावलीला इकडं. इथली मायडी तिकडं बांधले, सगळ्यांना पाणी पाजलेलं आहे वगैरे. त्यांना मी आलोय काटवनात अद्रक न्यायला, अद्रक घेऊन जायला. जे रिकामे घरी कॅरेट होते तर ते इथं आणून ठेवलेत आणि भरलेले कॅरेट घेऊन जायचेत. तर इथं भरले, समोर भरलेत, असे 7-8 कॅरेट भरलेले, तर ते घेऊन जायचेत. आणि अद्रक आपली अर्धी काढायची झाली. पलीकडं जिथं जिथं काळं दिसते ना तिथं काढायची झाली, पलीकडं काळायची झाली, मध्ये पांढरे तिथं राहिली, इथली काढायची झाली, परत इथं मध्ये राहिले आणि पलीकडची काढली. तसंच खालच्या शेतातली पण तशीच झाली अद्रक. इकडं मिरच्यात तर मिरच्याला तर काहीच राहिलं नाही आणि थोडेफार आहेत तर त्या सकाळी मोरच खातात मिरच्या, त्याच्यामुळे मिरच्या नाही राहिल्या आता. आणि ते पांघऱ्याचं झाड जे आपण बघितलं होतं ना, तर ते लास्टच्या ब्लॉगमध्ये, तर ते आता जास्त भरलं आहे. आणखीन 2 दिवसांनी ते जास्त आणखीन जास्त भरल, म्हणजे फक्त लालच दिसेल. इकडून एवढी काढली इकडल्या साईडने अद्रक. तर आणि आईन ते जेवण करतायत तिकडं पाठीमागे लिंबाचं झाड आहे ना, तर तिकडं. आणि मी आलो होतो अद्रक किती काढायची झाली बघायला. तर ही काढली ट्रॅक्टरनेच नांगरून काढलेली. ही काल आणलेल्या कणसाच्या पिशव्या मी इथं खाली करून घेतो. आईने अर्धच खाली केल्या सकाळी आणि जे मोठाल्या होत्या त्या उचलत नाहीत आईला, त्याच्यामुळे मग मला म्हटले नंतर कर खाली, माझ्या लक्षातच नाही. तर आता करून घेतो त्यांना तिथं खाली. कणसं खाली केले. ही रामफळ जिथं आपण जरशा काय बांधतो जिच्या खाली, तिला पानच राहिले नाहीत, म्हणजे कुठंतरी 1-2 राहिलेत, नाही तर वरती पानच राहिले नाहीत. आणि तिला फळ आहेत रामफळं, तर ते डॅमेज आहेत, पाणी कमी पडलं म्हणून त्याला टेस्ट येत नाही रामफळांना, त्याच्यामुळे ते 2-4 रामफळं तसेच राहून दिलेत, काढले नाहीत. 5:30 वाजलेत, बैलांचं खाऊन झालंय. तर मी आता कडबा आणून घेतो. तर कडबा काल आईने काढलेलाच आणायचा आहे, आणून घेतो. बैलगाडी घेऊन आलो नेपेरच्या शेतात. तर पप्पा मला म्हणले की मी येतो तुला ज्वारी टाकू लागायला बैलगाडीत. तर आता पप्पाची वाट बघतोय. मी बैलगाडीत आलो, पप्पामधून चलत येणार होते, तर थोडा वेळ लागेल त्यांना. तर तोपर्यंत बैलगाडी मध्ये नेत नाही, मध्ये नेलं की बैल रिकामं इकडं तिकडं बघतात खायला, तर इथंच थांबतो. पप्पा मग आज जवळ आलेले दिसले की मग पुढे घेतो बैलगाडी, कडबा भरून नेतो हा. आणि काल गहू काढायचा झाला नाही आणि आज आई गेली अद्रक काढायला. तर गहू हा आई नंतर कधीतरी काढेल 2-3 दिवसांनी. आता होळीला बाया येणार नाहीत ना दुसऱ्या अद्रक काढायला, तर त्यावेळेस आई मग वेळ भेटल्यावर काढेल. म्हणजे आईला पण घरकाम असतं, पण घरकामातून कधीतरी 1-2 एक तास वेळ भेटला की आई काढून घेईल गहू. इकडं आपल्या शेजाऱ्यांच्या शेत आहेत, तर त्यांनी खाल्ल्या शेतात ठिबक हातरून घेतलं आहे, तिकडं बेड वगैरे काढून घेतलेत, पण पाण्याची कमतरता आहे म्हणून त्यांनी काय माळवं केलं नाही, नाहीतर ते सारखं भाजी वगैरे काहीतरी करत असतात माळवं. आणि असा एरिया आहे. गेल्या वर्षी असं बघितलं तर सगळं हिरवंच दिसायचं, लोकांनी जनावरांना चारा माळवा असं केलेलं असतं उन्हाळ्यात.
कडब्याची बैलगाडी सोडली की लगेच बैलांना पाण्यावरती आणलं. आता सगळे जनावर पाणी पाजायला चालू करतो. 6:15 वाजलेत. स्टॅलिनला तिकडे घासाच्या शेतात बांधले, तर शुभश्रीला मायडीला आणले पाण्यावरती. कडबा खाल्लं, चांगलं पाणी पित आहेत. तर या दोघींना पाण्यावर आणले, राणीला आणि देवशेनीला. गंगा बांधली ना, इथला वेल गंगानीच खाल्ला होता, तर त्याला परत पाली फुटली, पान आलेत त्याला, परत फुलं पण आलेत, त्याला शेंगा पण चालू झाल्यात. इथे एक शेंग आली, आता जास्त शेंगा आहेत त्याला. आता त्याला मी तर म्हटलं येतोय की नाही, पण पाणी टाकत होतो तरी मी त्याला वासरात उरलेलं, त्याच्यामुळे आले त्याला पानं नव्हती फुटली. म्हणजे केळीचं रोप होतं ते इथे एक आहे, त्याला ऊन सहन होत नाही, याला पाणी भरपूर आहे पण ऊन सहन होत नाही, त्याच्यामुळं ते जळालं. आणि हे पण जळालं, ह्याचे पण पानं वाळलेत, ह्यालाच पलीकडून फुटलं होतं इथं थोडं छोटं, तर ते पण जळालं. ऊन सहन होत नाही, छोटं रोप आहेत ना. आईचा चालू आहे स्वयंपाक इथं चुलीवरती. काय म्हणली आई? त्या बाजाला गोड तरी लय खाऊ वाटत नाही ना.